मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुंबईतल्या वर्षा या शासकीय निवासस्थानी आज भक्तिमय वातावरणामध्ये श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. श्री गणरायाचं आगमन राज्याच्या विकासचक्राला गती देण्यासाठी राबणाऱ्या शेतकरी, कष्टकरी, कामगार बांधव, माता भगिनी, आबालज्येष्ठ यांच्यासह प्रत्येकासाठी आनंदाचं, आरोग्यदायी, समृद्धीचं आणि समाधानाचं पर्व घेऊन येवो अशी प्रार्थना करत मुख्यमंत्र्यांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. श्री गणेशाचं अखंड कृपाछत्र राज्यावर राहावं अशी मनोकामनाही गणपती बाप्पाच्या चरणी त्यांनी व्यक्त केली आहे.
चंदनाची ओटी
मी सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. गणरायाचं आगमन झालेलं आहे. गणपती बाप्पाचं कृपाछत्र सगळ्यांवर, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेवर राहो आणि सगळ्यांचं जीवन सुखी हो, समृद्ध हो, अशाच प्रकारच्या शुभेच्छा मी नागरिकांना देतो.
उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या मुंबईतल्या सागर या निवासस्थानी आज श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली.
सुंदर सिंदुराची कंठी गळपे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना जय देव जय.
शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सावंतवाडीतील आपल्या राहत्या घरी गणरायाची सहकुटुंब पूजा केली. केसरकर यांच्या सावंतवाडीतील वैश्यवाडा इथल्या त्यांच्या घरी दीड दिवसांच्या बाप्पांचं आज सकाळी आगमन झालं. त्यानंतर गणरायाची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली.
सदा वसन्नं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. महागणाधिपतये नमः. कर्पूरदीपं समर्पयामि.